नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. जर थंबनेल पाहून येथे आला असाल तर आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी. तर संजय गांधी निराधार योजना तर संपूर्ण महाराष्ट्राबरोबर देशभरामध्ये राबवण्यात येते आणि या योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना दरमहा 1500 रुपये इतकी पेन्शन आणि अनुदान दिलं जातं. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच यामध्ये पेन्शन वाढ झाली आहे का आणि दर महिन्याला 3000 रुपयांपर्यंत ही पेन्शन दिली जाते. तर अशा प्रकारचे मेसेज व्हायरल होत आहेत आणि तसं परिपत्रक देखील आलेलं आहे असं सांगण्यात येत आहे, परंतु अद्याप या संदर्भात कोणत्याही प्रकारचा GR आणि परिपत्रक प्रसिद्ध झालेलं नाही आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जो 1500 रुपयांचा लाभ मिळतो यामध्ये वाढ देखील झालेली नाही आहे. वाढ करण्याची तरतूद आता करण्यात येणार आहे, परंतु या संदर्भात कोणत्याही प्रकारचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे लक्षात घ्या, सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला 1500 रुपये इतकं अनुदान दिलं जातं, 3000 रुपये इतकं अनुदान दिलं जात नाही. त्यामुळे अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.